विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, अनाथ आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी, जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी.
सिंदुराची कंठे गळते माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
गणपती बाप्पा मोरया. नमस्कार. आज दिनांक 2 सप्टेंबर 2025. तर आज आहे गणपती बाप्पाचं विसर्जन. बघता बघता विसर्जनाचा दिवस आला देखील. आणि आजच्या शेवटच्या दिवसासाठी मी गणपतीसाठी दुर्वा आणि फुले आणण्यासाठी आलो आहे. आणि जसं म्हणतात ना की प्रत्येक गोष्टीचा सुरुवात आणि शेवट असतोच, तसंच आजचा देखील म्हणजे गणपती विसर्जनाचा दिवस देखील आलेलाच आहे. त्यामुळे आपण आता दुर्वा आणि फुले घेऊन जाऊया आणि दुर्वा आणि फुले घेऊन घरी जाऊया. आणि इथून पुढे विसर्जन कसं होतं ते देखील व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की बघा, पुढे खूप मजा येणार आहे. पुढे विसर्जन आम्ही गणपतीचं विसर्जन पावसात आणि मोठ्या तळ्यात केलं आहे, ते तुम्ही नक्की बघा. गणपती विसर्जन करताना खूप पाऊस येत होता, तर देखील आम्ही मोठ्या तळ्यामध्ये गणपतीचं विसर्जन केलं आहे. दुर्वा आणि फुले घरी घेऊन आल्यानंतर आधी मी गणपतीला फुले वगैरे वाहिली आणि दुर्वा देखील गणपतीसोबत अर्पण केले आणि तसंच गौरी आणि शंकरला देखील फुलं अर्पण केलीत. आणि तुम्हाला आमचं डेकोरेशन कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. गौरीचं साज शृंगार, शंकराचं साज शृंगार, गणपतीचं सगळं डेकोरेशन हे तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुढे सगळ्या कुटुंबाने गणपतीची शेवटची आरती केली आणि मग गणपती बाप्पाला गोड निरोप दिला.
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे गळते माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. नरकटी फळा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटावे चरणा, संकटी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना, जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझे संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वर देता जग संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझे नाही, चारी श्रमणे परंतु न बोलले काही. साई विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस नवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वर देता जग संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजलाशा, क्लेशापासून सोडी तोडी लोपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरिला आशा, नरहरतली झाला पसंत येशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वर देता जग संजीवनी. जय देवी.
पावसामुळे काय दिसेना सर. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया. सिंदुराची कंठे जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव रत्नखचित गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो गरा, झुंझुनू पुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. बोध पीतांबर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाटता हे सना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा सर्वर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
बरं, ते काय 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 आणलं ते प्रसाद द्या सगळ्यांना, ते नारळ कोणी
हृदय त्यातला नारळ दे, ह्यातला
निवड दाखवले ना.
बाबाकडे दे.
अरे एकदम गेला ते ना रावटा.
कापूरवाले.
अरे आम्हाला परत तिथे असं मिळालं नाही त्याला.
प्रसाद पण खायचं.
अरे बघा तो असं नव्हतं
आम्ही कोल्हापूरला बैल ह्याच्या मापात
लड्डू नाही, मोठी होतं आपल्या बापाला.
5-6 दिवस झालं मागून आला म्हटलं दाबून.
ए, वरद, थांब.
मोरया.
ए, थांब, बाबांच्याकडे जा, बाबांच्याकडे थांब.
मोरया.
काय पोरगं खुळं आहे का काय?
तू कुठे आत चाललाय?
इथं सोड की ते.
आतच सोड जा की जा.
अरे, पोहाय येत नाही तुला. होय, धरून कुणाला जातोस?
ए, ये ने. ये आता, तू गेला खाली, ये.
चप्पल तसंच पायात आहे ते काढ.
इकडे बघ.
बुडू ना वाटतं तू बरं पवायला आलाय. तू कुठं आत चाललाय?
मला पोहायचे बुडलं.
सोडला सा.
सोड आता, सोड.
ए, आपला ह्यो आत सोडूया का ना?
आपल्या मनावर बुडते.
म्हणे ए, या.
दे की त्यांच्याकडे.
सोड, पडशील रे, जाऊ नको पुढं.
ते देवार नाही का इथलं?
काय? पुढे जाऊ नकोस. आम्ही घरात केंद्र
मग एकच आलं सोडलं. सगळे भिजू नका आता, हो ना?
नाही, तू सोड.
आलं. एक आलं सोडलं.
तो पण घ्या ते.
ए, वरद. वरद रे.
मोरया. चला वर चल, वर चल, चल वर.
ए, बाप, थांब, सोडतो.
चालतं चाल कसा तू. ते शेण आहे इथं.
इथं गणपती का म्हणून घातला? आत नाही सोडला असेल.
आत सोडते. होय, तू पाण्यात भिजून देतो.
पाणी गेलं कधी तर होतंय.
होय.
जाऊ, जाऊ, जाऊ. ए, हा, धरून.
वरद, वरद, नाही का?
तन्मय, सोड की तिथं. सोड तिथं.
हा, पुढे जाऊन द्या.
आहे, सफाई आहे, सफाई इथपर्यंत सफाई इथपर्यंत आहे बघा. तिथे वाटत नाही गणपती.
काय सांगत आहे आता? हा, आणि गाणं तर गाणं ऊन पण लागते की. हा.